नमस्कार मंडळी, जय shivray. माझे अनुभव या आपल्या youtube चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत की छत्रपती संभाजी महाराजांच्या या हौतात्म्यानंतर पुढं औरंगजेबाच्या छावणीचे कळस कापण्याचे जे प्रयत्न झाले ते कोणी केले आणि ते कशा पद्धतीने केले गेले, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. santaji ghorpade नावाचं एक वादळ maharashtraमध्ये घोंगावं लागलेलं होतं आणि त्याचा जबरदस्त तडाखा संभाजी महाराजांना पकडणाऱ्या मुकर्रब खानाला लागणार होता आणि त्याचसोबत काबूलपासून ते आसामपर्यंत आणि उत्तरेत दिल्लीपासून ते अगदी विजापूरपर्यंत पसरलेल्या mughal साम्राज्याला आणि mughal साम्राज्याचा जो करता करता होता, धनी होता, तो म्हणजे aurangjeb. तर त्या औरंगजेबाला देखील या santaji ghorpade यांचा वादळी तडाखा बसणार होता. तर ती योजना अशी, संभाजीराजांना कैद केल्यानंतर त्याचा जबरदस्त परिणाम santaji ghorpade यांच्यावर झालेला होता. स्वराची भावना त्यांच्यामध्ये पेटलेली होती. स्वराची भावना घेऊनच santaji ghorpade हे नेहमी विचारमग्न राहू लागलेले होते आणि आपण याचा बदला घेतलाच पाहिजे, त्यासोबत औरंगजेबाला आपली करामत दाखवली पाहिजे, आपला चांगला हात दाखवला पाहिजे, अशा स्वरूपाची योजना त्यांच्या मनात दृढ झालेली होती आणि त्यांची योजना चालू होती. त्यांनी एक भन्नाट योजना आखली आणि ती rajaram महाराजांना त्यांनी सांगितली, परंतु rajaram महाराजांना ती पसंत प पडली नाही, कारण लाखोची फौज असणाऱ्या या औरंगजेबाच्या छावणीमध्ये घुसून त्याला मारायचं ही कल्पना अशक्य होती किंवा ही गोष्ट कृतीत येणं अशक्य होतं असं rajaram महाराजांचं म्हणणं होतं. परंतु जास्त विनवण्या केल्यानंतर मात्र rajaram maharaj याला तयार झाले. यामध्ये अशी गोष्ट ठरली की santaji ghorpade, dhanaji Jadhav, Vithoji Chavan आणि त्यासोबत मालोजी घोरपडे, बहिर्जी घोरपडे यांनी ही योजना कृतीत आणायची होती. दहा हजाराचं सैन्य हे dhanaji Jadhav हे घेऊन बारामतीमध्ये जाणार होते आणि दोन हजाराचं घोडदळ घेऊन santaji ghorpade हे tulapurच्या छावणीवरती जाणार होते आणि tulapurच्या छावणीवर जाऊन त्या ठिकाणी बादशाला मारायची अशी एक योजना होती. त्या योजनेनुसार दोन्ही santaji ghorpade Ghorpade आणि dhanaji Jadhav हे शिंगणापूर, कर शिंगणापूर आत्ता म्हटलं जातं सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील, तर त्या महादेव डोंगर रांगांमध्ये आले. तिथून santaji ghorpade हे दोन हजार घोडदळ घेऊन जेजुरी मार्गे या tulapurला जाणार होते आणि dhanaji Jadhav जे होते ते आपलं दहा हजाराचं सैन्य घेऊन बारामती ठिकाणी जाणार होते. तर ठरल्याबर हुकूम या ठिकाणी santaji ghorpade आणि dhanaji Jadhav हे या माणदेशामधील शिंगणापूरच्या आसपासच्या असणाऱ्या महादेव डोंगर रांगांमध्ये आले. dhanaji जाधवांनी आपल्याबरोबर दहा हजाराचं सैन्य घेतलं आणि या बारामती साईडला ते निघून गेले. त्यानंतर santaji ghorpade यांना या ठिकाणी फलटण भागातल्या गिरवीतल्या कदमबंधूंनी त्या ठिकाणी बोलावलेलं होतं. तर santaji ghorpade यांनी त्यांचा त्या ठिकाणी जाऊन यथोचित असा सत्कार स्वीकारला. त्याचबरोबर त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आतिथ्य स्वीकारलं आणि तिथून नव्या जोशाने ते फलटण मार्गे नीरामार्गे जेजुरीला गेले. जेजुरीमध्ये खंडेरायाचं दर्शन घेतलं आणि रात्रीच्या वेळी ते या जो दिवाघाट आहे सासवडच्या पुढे, दिवाघाटामध्ये दाट असलेल्या जंगलामध्ये ते लपून राहिले. तर त्यांची योजना होती की त्यावेळी अमावस्येची रात्र होती आणि काळोख्या अंधाराचा फायदा घेऊन बादशाला मारायचं असा त्यांचा बेत होता. दोन हजार घोडेस्वार त्या ठिकाणी तयार झालेले होते आणि मध्यरात्रीची ते वाट पाहत होते. तर इशारा मिळताच सगळं सैन्य हे घोड्यावर बसलं आणि त्यांनी तीन भागात आपले घोडदळ विभागलं. तुकडी मालोजी घोरपड्यांच्या बरोबर देण्यात आली. काही तुकडीतील सैन्य जे आहे ते बहिर्जी घोरपडे यांच्याकडे देण्यात आलं. काही तुकडी जी आहे ती स्वतः santaji ghorpade यांनी केली घेतली आणि अशा प्रकारे विठोजी चव्हाणांसह ते सगळे या tulapurच्या छावणीकडे रवाना झाले. तर ठरलेल्या योजनेनुसार त्यांना एकतर मुळात बादशाची छावणी जी होती ती खूप मोठ्या वर्तुळाकार भागात जमलेली होती. काही इतिहासकारांचं म्हणणं आहे की पंचवीस किलोमीटरपर्यंत परिघापर्यंत त्याची जी छावणी होती ती पसरलेली असे. त्याचे देखील काही भाग होते आणि मध्यभागी जे गुलालबारी म्हणून आहे तो भाग असतो आणि त्या गुलालबारीमध्ये हा बादशाह जो आहे तो राहत असतो. अशा या गुलालबारीपर्यंत त्यांना पोहोचायचं होतं. सर्वप्रथम टेहळणी करणाऱ्या गस्ती पथकांनी त्यांना अडवलं, त्यांना विचारणा केली, परंतु त्यांनी आम्ही मराठ्यांच्या सरदारांमधलेच घोडेस्वार आहोत आणि काही कारणानिमित्त बाहेर गेलो होतो, आता पुन्हा निघालेलो आहोत अशी बतावणी केली. त्यावेळेस गस्ती पथकाने त्यांना पुढं आत सोडू दिलं आणि त्यानंतर पुढं ठरलेल्या ठिकाणी गेल्यानंतर काही सैनिकांनी त्यांना ओळखलं आणि त्या ठिकाणी झटापट झाली. अगदी गुलालबारीच्या जवळ जाऊन ते पोचलेले होते, परंतु या झटापटीची जी बातमी आहे ती बादशाला कळाली आणि बादशाचा एक नित्यक्रम होता, रात्री तो दोन वेळा आपली छावणी बदलत असत, अशामुळं तो वाचला. त्या ठिकाणी santaji ghorpade हे गेले. गुलालबारीच्या आसपास असणाऱ्या दोन हजार सैनिकांना त्यांनी कापून काढलेलं होतं. दोन हजार सैनिक जे होते ते बादशाचं रक्षण करण्यासाठी होते आणि खूप त्या ठिकाणी रणकंदन माजलं होतं आणि त्या रणकंदन कंदनामध्ये मराठ्यांनी अगदी जोशानं ही लढाई लढलेली होती. आणि गुलालबारी जी आहे त्या गुलालबारीच्या वरती असं म्हणतात सोन्याचे तीन चांदतारे हे म्हणजे कळसरूपी चांदतारे चमकत होते. त्या ठिकाणी santaji ghorpade Vithoji Chavan या गुलालबारीतील छावणीमध्ये घुसले. त्यांनी सगळीकडे शोधाशोध केली, परंतु त्यांना हा बादशाह काही कुठं सापडला नाही. त्याचा जो एक मदतनीस होता तो एका ठिकाणी लपून बसलेला होता. तर त्याला santaji ghorpade आणि त्यांच्या जवळच्या सैन्याने विचारल्यानंतर त्यानं सांगितलं की बादशाचा जो दररोजचा नित्यक्रम आहे त्यानुसार बाहेरचे खाडाजंगी ऐकल्यानंतर त्यानं आपला स्वतःचा जो स्वतःची छावणी जी आहे ती छावणी दुसऱ्या बाजूला वळवली किंवा दुसऱ्या बाजूला तो गेलेला आहे. परंतु काही का असेना त्या दिवशी त्याचा काळ नव्हता हे मात्र खरं, तो वाचला. याचा राग santaji ghorpade यांच्या मनात होता. त्यांनी त्या कनातीचे सगळे जे दोरखंड आहेत, तणाव, ते कापून टाकले आणि असा प्रचंड आकाराचा तो गुलालबारीचा वरचा छत आहे तो खाली कोसळला आणि त्याचे जे तीन कळस होते, चांदतारा असलेले तीन कळस, मेन मुख्य छावणीचे तीन कळस हे विठोजी चव्हाण आणि santaji ghorpade यांनी या बादशावर जरब बसवण्यासाठी आणि त्याला कळावं की marathi देखील काही कमी नाहीत, तर त्याच्यावर दहशत बसावी म्हणून आणि आपल्या विजयाचं प्रतीक म्हणून त्यांनी ते तीन कळस आपल्यासोबत घेतले आणि त्यांनी या गोंधळाचा फायदा घेत ते पुन्हा आलेल्या दिशेनं माघारी निघून गेले. तर अशी ही जबरदस्त योजना santaji ghorpade यांनी आखलेली होती आणि ती अगदी तडीस देखील गेली. मात्र दैव बलवत्तर म्हणूनच हा बादशाह वाचला, नाहीतर त्याच वेळीस santaji ghorpade यांनी त्याचा खात्मा केला असता. तर ही घटना जी आहे ती अगदी संभाजी महाराजांना पकडल्यानंतरच्या आठ नऊ महिन्यामधलीच घटना आहे. बहुधा ही ऑक्टोबर महिन्यातील घटना असावी, ऑक्टोबर हे सोळाशे एकोणनव्वदमधील. आणि त्याच्यानंतर santaji ghorpade यांचा वावर हा पूर्ण maharashtra आणि कर्नाटक प्रांतामध्ये सुरू झालेला होता आणि त्यांना रोखू शकणारा असा एक देखील मायकालाल या ठिकाणी नव्हता. त्यांची एवढी जबरदस्त बसलेली होती की खाफीखानासारखा औरंगजेबाचा इतिहासकार देखील म्हणतो की santajiच्या तावडीत सापडलेल्या सरदाराच्या तीन गोष्टी होत. एक तर तो मारला जाई, दुसरा म्हणजे कैद होत असे आणि तिसरा म्हणजे त्याची बेइज्जती होत असे. त्याच्यामुळं हे santaji ghorpade आणि त्यांनी छावणीचे कळस हे कापलेले होते आणि औरंगजेबाला दाखवून दिलं होतं की marathi म्हणजे हार मानणारे नाहीत, राजा असो अगर नसो, परंतु आम्ही तुला स्वराज्य हे घेऊ देणार नाही. तर आजचा video या ठिकाणी थांबवतोय. हा video तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा. आजचा video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, video शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर पुन्हा भेटूयात असाच एखादा नवीन आणि ऐतिहासिक video घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय shivray.